मराठी रंगभूमीची मध्यवर्ती संघटना अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या नवी मुंबई शाखेचे अध्यक्ष शिवसेना उपनेते विजय चौगुले यांच्यातर्फे अभिनय सम्राट महाराष्ट्र भूषण अशोक सराफ आणि सुलेखनकार अच्युत पालव यांना भारत सरकारने पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केल्याबद्दल ऐरोली येथे भव्य नागरी सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. ऐरोली येथे पार पडलेल्या या नागरी सन्मान सोहळ्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते अशोक सराफ आणि अच्युत पालव यांचा जाहीर नागरी सत्कार करण्यात आला आहे. पद्मश्री अशोक सराफ आणि अच्युत पालव यांची विंटेज कारमधून भव्य मिरवणूक काढत त्यांना व्यासपीठावर बोलवण्यात आले. यासोबतच अशोक सराफ यांच्या चित्रपटातील गाण्यांवर सुंदर नृत्य करत त्यांचा सन्मान करण्यात आला आहे. यावेळी अनेक सत्कार होत असतात, मात्र इतका भव्य सत्कार आयुष्यात पहिल्यांदाच करण्यात आल्याचे पद्मश्री अशोक सराफ यांनी सांगितले. तर अच्युत पालव यांनी नवी मुंबईत कलादालन करण्याची मागणी केली, जी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तात्काळ मान्य केल्याचे जाहीर केले. या कार्यक्रमाविषयी आयोजक विजय चौगुले यांनी अधिक माहिती दिली.
नाही, अच्युत पालव हे आपल्या नव्या मुंबईचे आहेत आणि ज्यांना पद्मश्री पुरस्कार मिळाला आहे. आणि अशोक सराफ साहेब हे नाटककार, त्याच्यानंतर चित्रपटसृष्टीतील कलाकार, त्यांना सुद्धा पद्मश्री पुरस्कार मिळाला. तर त्या माध्यमातून आम्हाला अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या नवी मुंबई शाखेच्या वतीने त्यांचा सन्मान ठेवायचाच होता. फक्त आम्हाला साहेबांची वेळ भेटत नव्हती, शिंदे साहेबांची. आणि शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की आपण एक चांगल्या दिवशी, कुठल्या तरी एका दिवशी आपण त्यांचा सत्कार घेऊया. आणि त्या पद्धतीने आज साहेबांनी वेळ दिला आणि त्या माध्यमातून आज त्यांच्या दोघांचा सन्मान माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. आणि म्हणून आज उपमुख्यमंत्री साहेबांना सांगितलं की त्यांनीच त्याची आठवण करून दिली की त्यांनीच त्याचं उद्घाटन केलेलं होतं, त्याचं भूमिपूजन केलेलं होतं, म्हणून साहेबांना आठवण करून दिली. आणि त्याचे आयुक्त व्यासपीठावर होते स्वतः, आयुक्त साहेबांचे साहेब बोलले आणि साहेब कला दालनाबद्दल पण साहेबांनी त्यांना सांगितलेलं. आणि कुठल्या परिस्थितीत साहेब एकदा सांगितल्यानंतर मला भेटल्यानंतर होतं, मला अपेक्षा आहे की एक वर्षभरामध्ये थिएटर पूर्ण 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 होऊन जाईल. नाही, खरं म्हणजे त्या माणसांचा सन्मान करायलाच पाहिजे. तर रॉयल एंट्री म्हणजे आपण कुठले काही मेहरबानी नाही करत. खरं बोललं तर त्यांना इकडे बोलत असताना त्यांना रॉयल एंट्रीनेच आपण बोलवायला पाहिजे होतं. आणि त्या पद्धतीने वेगळ्या पद्धतीने त्याच कारने त्यांना आम्ही त्यांचा अच्युत पालवांचं त्यांचं आगमन केलं आणि त्यांना ज्या पद्धतीने ना भूतो न भविष्य त्या पद्धतीने त्यांचा सन्मान केला. आणि नवी मुंबईकरांचा सन्मान त्यांनी स्वतःहून सांगितलं, ते कधी विसरू शकणार नाही स्वप्नात पण ते आठवण करतील. आणि शेवटी पाहुण्यांचा योग्य सन्मान करणं, त्यांना योग्य मान देणं हे आपलं क्रम प्राप्त होतं आणि त्यामुळे मी त्या पद्धतीने त्यांचा सन्मान केलेला आहे.